मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन किंवा नवीन वर्षाचे स्वागत किंवा अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी आपल्याला प्रश्न पडतो काय असं बनवायचं जे फॅमिलीसोबत आणि पाहुण्यांनासुद्धा खूप आवडेल. तर मग आज आपण पाहूयात अगदी साधी सोपी पण तेवढीच चविष्ट अशी व्हेज थाळी. अगदी दीड तासात होणारी व्हेज थाळी तुम्ही एखाद्या पार्टीला किंवा सणावाराला बनवू शकता. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बनवणार आहोत कढाई पनीर. तर गॅसवरती कढई ठेवून घेतले, त्यामध्ये तेल घालायचं आहे, जास्त नाही पण 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आपल्याला इथे घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे मी करून घेतले ते सुद्धा घातलेत. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून आपल्याला घालायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी जाडसर असा कापलेला कांदा घालायचा आहे आणि अर्धी वाटी टोमॅटो घालून आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता हा व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो मी समप्रमाणात इथे घेतलेला आहे. आता इथे भाजीची ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी यामध्ये मी 8 ते 9 काजूचे काप घातलेले आहेत. आता हा मसालासुद्धा आपल्याला छान असा मऊसूत करून घ्यायचा आहे. बघू शकता हा कांदा आणि टोमॅटो छान असा पटकन मऊसूत होण्यासाठी यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. यामुळे काय होतं, टोमॅटो आपला पटकन असा मऊसूत होतो. आता हा जो मसाला आपण मऊसूत करून घेतला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड होण्यास आपण काढून घेऊयात. हा मसाला लागलंच तर तुम्ही पाणी घालून इथे वाटून घ्यायचा आहे. जेवढी बारीक पेस्ट तयार होईल तेवढीच बारीक बनवायची, यामुळे भाजीला टेक्स्चर छान येतं. आता आपण भाजीसाठी गरम मसाला इथे बनवून घेणार आहोत. हा मसाला आपण थंड करून लगेचच हा वाटून घ्यायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने घालायचे आहेत. इथे मी अख्खे धने घेतलेले आहेत. 1 चमचा आपल्याला यामध्ये सोबतच जिरा घालायचा आहे. 2 इथे मी सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. एखाद मिरची जास्त झाली तरीसुद्धा चालेल. दालचिनीचे इथे मी तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा घालूयात. लवंगा घालायच्या आहेत, काळी मिरी घालायची आहेत. आता लवंगा आणि काळी मिरी मी प्रत्येकी 4-4 अशा घेतलेल्या आहेत. आता हा जो गरम मसाला आहे तो सर्व असा आपण छान असा परतून घेणार आहोत. या मसाल्याला एक थोडासा असा इथे वास तयार झाला, वास आला की आपण तो थंड होण्यास काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाला इथे हलकाच मी इथे परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला लगेचच 1 चमचा खसखस घालायची आहे, यामुळे चव आणखीन वाढते. हवी असेल तरच घाला, ऑप्शनल आहे. आता हा मसाला थंड करून आपण बारीक करण्यासाठी मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हा मसाला तयार झालेला आहे, काढून घेऊयात. आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर भाजीसाठी इथे बघू शकता मी दुसरीकडे कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला इथे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी शिमला मिरची आणि टोमॅटो घालायचे.
जर तुमच्याकडे लाल शिमला मिरची असेल तर टोमॅटो न घालता तुम्ही ती मिरची यामध्ये घालू शकता. इथे माझ्याकडे लाल शिमला मिरची नसल्याने मी इथे टोमॅटोमधील बिया काढून घेतल्यात आणि टोमॅटो यामध्ये घातलेले आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला हलक्याच अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता 1 मिनिटभर मी छान अशा तेलावर परतून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता प्लेटमध्ये आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ग्रेव्हीसाठी त्याच कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घालूयात. तेल हलकं गरम झालं की यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं. या ठिकाणी तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, नाहीतर मसाले करपले जातात. आता आपण यानंतर जी आपण वाटून घेतलेली तयार पेस्ट करून घेतलेली आहे ती यामध्ये घालूयात आणि छान अशी यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ही पेस्ट आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे, बघू शकता इथे. आणि आपल्याला ही पेस्ट छान अशी शिजून येण्यासाठी यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण मी जवळजवळ इथे 4 ते 5 मिनिटं ठेवणार आहे आणि गॅस या ठिकाणी आपण मध्यम आचेवरती ठेवणार आहोत, म्हणजे पेस्ट खाली कढईला लागली जात नाही. आता 4 ते 5 मिनिटांनंतर मी इथे झाकण काढून घेतलेले आहे. मस्त अशी पेस्ट इथे शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि जिरा घातलेला नाहीये, कारण आपण जो मसाला गरम मसाला तयार करून घेतला आहे त्यामध्ये सर्व ह्यामध्ये सगळी चव उतरलेली आहे. आता आपण मसाला छान परतून घेणार आहोत. जो मसाला आपण बनवून घेतला होता त्यापैकी इथे 1 चमचावर मी मसाला घालून घेतला आणि थोडा आपण बाकी शिल्लक ठेवणार आहोत, तेव्हा आपण नंतर घालणार आहोत. आता पुन्हा असं छान मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला घातल्यावर पुन्हा आपल्याला इथे मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचं आहे. मिनिटभर झालाय, झाकण काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला लगेचच ग्रेव्हीनुसार पाणी ॲड करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला हा मसाला व्यवस्थित पुन्हा एकदा असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी वाढवायचं आहे. जर तुम्हाला ही भाजी घट्टसर हवी असेल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. आता इथे पाहू शकता ग्रेव्हीनुसार आपल्याला किती पातळ किंवा किती घट्ट हवं आहे त्यानुसारच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाणी नको असेल तर तुम्ही यामध्ये जास्तीचं पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण जर पाणी वाढवणार असाल तर थोडंसं पुन्हा एकदा मीठसुद्धा नक्की घाला. आता आपण याला उकळी आणूयात. आता आपण यामध्ये पनीरचे तुकडे घालून घेणार आहोत. मी इथे फ्राय न करताच पनीर घातलं आहे. तुम्ही इथे पनीर जे आहे ते फ्रायसुद्धा करून घालू शकता.
आता पनीर घातल्यावर आपण पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं परतून घेऊयात. आणि आता आपण ज्या भाज्या मिनिटभर फ्राय करून घेतल्या होत्या त्यासुद्धा आपण यामध्ये अशा प्रकारे घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला या भाजीमध्ये आपण दही किंवा क्रीम घालणार नाही आहोत, याची गरजच तुम्हाला पडणार नाही. ही भाजी अशी सुद्धा खूप छान लागते. आता राहिलेला जो आपण गरम मसाला वाटून घेतला होता मिक्सरमध्ये त्यापैकी थोडासा मसाला आपल्याला घालायचा, पण त्यापूर्वी मी ते थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे मसाला आणि भाजी छान अशी एकजीव होते. तर इथे पाहू शकता मस्त असं भाजीला टेक्स्चर आलेलं आहे, छान उकळीसुद्धा आलेली आहे आणि इथे सुगंधसुद्धा मस्त असा भाजीचा सुटलेला आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे राहिलेला जो मसाला होता तो यामध्ये आता आपण घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीबरोबरच लगेच आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करायच्याच आधी आपल्याला कसुरी मेथी आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायचे. आता सोबतच मी इथे 1 चमचा बटर घालणार आहे किंवा तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही इथे 1 चमचावर तूपसुद्धा घालू शकता. आता आपल्याला लगेचच झाकण लावून ठेवायचं आहे. आता इथे जवळजवळ 2 मिनटं झालेत, मी इथे झाकण काढून घेतलंय. गॅस या ठिकाणी बंदच आहे. आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता किती मस्त असं कढई पनीर बनवून तयार झालेलं आहे. अगदी हॉटेल स्टाईल या भाजीला इथे टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही अवश्य नक्की बनवून बघा. बनवून बघितल्यावर कमेंट करायला विसरू नका. भाजी तर तयार झालेली आहे. आपण आता इथे व्हेज पुलाव बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल मी घातलेलं आहे, 1 चमचा बटर घालायचा आहे. बटर नसेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे घालू शकता. आता आपल्याला अख्खा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी 7 ते 8 काजू, अख्खे काजू यामध्ये घालणार आहे, तुकडेसुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित आपण या तुपावरती बटर आणि तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला गाजरचे तुकडे घालायचे. आता गाजर घालून झाल्यावर आपल्याला ज्या आपण ह्या भाज्या घालणार आहोत त्या थोड्या मी अगोदरच 70% वाफवून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये मी घातलेले आहे मटार, फरसबी, शिमला मिरची आणि सोबत पनीरचे तुकडे मी थोडे इथे घालणार आहे. आता पुन्हा एकदा छान व्यवस्थित आपण हे फ्राय करून घेणार आहोत. छान असं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. भाज्या घातलेल्या आहेत, आता इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडासा बिर्याणी मसालासुद्धा घालायचा आहे. या मसाल्यामुळे काय होतं, या भाताला चव छान येते, या बिर्याणीला खूप छान चव येते. तुम्ही अवश्य बनवून बघा. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेलच तर तुम्ही ऑप्शनल म्हणून इथे गरम मसालासुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये वाफवलेला तांदूळ घालणार आहोत. मी अगोदरच बासमती तांदूळ छान असा वाफवून घेतला होता.
तो सुद्धा इथे व्यवस्थित आता आपण घालून घेणार आहोत. एक वाटीभर तांदूळ मी इथे शिजवून घेतला होता, तो इथे मी घातलेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे व्यवस्थित असं भाज्या आणि हा जो भात आहे तो छान असा परतून घेऊयात. पुलावमध्ये भाज्या जास्त शिजवून नाही घालायच्या, थोड्या कच्च्याच घालायच्या, छान लागतात. तुम्ही नक्की अवश्य असा पुलाव नक्की बनवून बघा. इथे आपला पुलावसुद्धा बनवून तयार झालेला आहे. आता बनवूयात गोड काहीतरी. तर गोड बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालणार आहे. जर तुम्ही भाजलेली शेव घेणार असाल तर न भाजताच तुम्ही इथे खीर बनवू शकता. आता आपल्याला ही शेव थोडी परतून घ्यायची आहे. तुपावर छान अशी आपण परतून घेणार आहोत. आता ही तुपावर परतून झालेली शेव आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता ही कढई मी व्यवस्थित अशी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपण इथे अर्धा लिटर गाईचे दूध घालणार आहोत. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये कस्टर्ड दूध बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी वाटीमध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला त्याच दुधापैकी थोडंसं दूध घालून ह्याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, ती आपण नंतर घालणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधीच खीर इथे बनवू शकता. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी केशर काड्या आणि थोडासा सुकामेवासुद्धा घालणार आहे. पुन्हा एकदा आपण छान असं परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण शेव घालून घेऊयात. शेव घातल्यावर मस्त असं पुन्हा एकदा आपण परतून घेऊयात आणि शेव इथे दुधामध्ये चांगली अशी शिजली की यामध्ये आपल्याला लगेचच गोडानुसार साखर घालायची. आता पुन्हा एकदा हे दूध आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. कडेकडेला जे लागले ते सुद्धा आपण चमच्याने काढून यामध्येच पुन्हा घालणार आहोत, म्हणजे खीर अगदी छान अशी दाटसर होते. याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती गोडाच्या छान छान रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन त्या पाहू शकता. आता सांगितल्याप्रमाणे यामध्ये गोडानुसार साखर घालायची आहे. तुम्हाला जेवढी गोड लागते तेवढी तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता. साखर घालून झाल्यावर पुन्हा आपण हे छान असं एकजीव करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे जेवढी तुम्हाला इथे खीर घट्ट किंवा पातळ हवी आहे तेवढी त्याची इथे कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये स्वादासाठी आपण वेलची पूड टाकून घेऊयात. आता पुन्हा एकदा छान अशी उकळी येऊन देऊयात आणि आपल्याला लगेचच यामध्ये कस्टर्ड मिश्रित दूध जे आपण बनवून घेतलं आहे ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे. लक्षात घ्या, सर्वात शेवटी आपल्याला कस्टर्डचे मिल्क घालायचं, कारण ते घातल्यावर आपली खीर जी आहे ती घट्ट होण्यास सुरुवात होते. आता हे आपल्याला दूध घालून झाल्यावर पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे आपली मस्त अशी गुळाची खीरसुद्धा तयार झालेली आहे. झाकण ठेवून देऊयात आणि या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. खीर तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपण रोजच्यापेक्षा वेगळी पुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ मी इथे घातलेलं आहे 1 चमचा, बारीक रवा 1 चमचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये हळद, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला सोबत लाल तिखट घालायचं आहे. पण लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही इथे लाल मसाला स्किप करू शकता. आता हे सर्व आपल्याला कोरडे जिन्नस व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी तेलसुद्धा इथे घातलेलं नाही आहे. आता याचं आपल्याला थोडं थोडं पाणी करत घालून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुऱ्यांचं पीठ थोडं घट्टसरच मळायचं, जास्त पातळ मळू नये, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कमी तेलकट होणाऱ्या पुऱ्या, टम्म फुगणाऱ्या पुऱ्या यांचा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तुम्ही तोसुद्धा पाहू शकता. तर इथे बघू शकता घट्टसर असा गोळा मळून तयार झालेला आहे. आता थोडा वेळ आपण हा जो गोळा आहे मळून ठेवलेला आहे तो बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे हे जे कणिक आहे ते छान असं भिजलं जाईल. आता आपण दुसरीकडे चमचमीत बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे पॅनमध्ये आपण घालूयात तेल. आता हे तेल छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग, मोहरी आणि जिरे. जिरे आणि मोहरी मी प्रत्येकी अर्धा चमचा यामध्ये घातलेला आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे. आता कढीपत्ता घालून झाला आहे, यामध्ये आपण हिरवी मिरची घालूयात. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. इथे मी मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा इथे घातलेल्या आहेत. लगेचच आपल्याला यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरून कांदा घातला की तो छान व्यवस्थित असा परतला जातो आणि पटकन शिजला जातो. आता हा कांदा आपल्याला छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी रंग आला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घातलेले टोमॅटो घालायचे. तर या ठिकाणी मी कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण सेम घेतलेलं आहे. अर्धी वाटी कांदा आणि अर्धी वाटी टोमॅटो असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. ही भाजी अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला जर तुमच्याकडे जर कधी सकाळच्या घाई गडबडीत वेळ नसेल तर तुम्ही ही भाजी अवश्य बनवून बघा. यामध्ये पावडर मसाले घालूयात. हळद घालायची आपल्याला, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट घालून छान असं व्यवस्थित परतून घेऊयात. काश्मीरी लाल तिखट नसेल तर तुम्ही घरचंच रोजच्या वापरातलं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. तर भाजीला छान असा रंग आलेला आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण छान असा परतून घेणार आहोत. लगेचच यामध्ये आता आपण उकडून बारीक कट केलेले बटाटे घालायचे. बटाटेसुद्धा या मसाल्यांमध्ये छान असे परतून घेऊयात. तर बघू शकता मस्त असं एकजीव झालेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे.
आता इथे ही भाजी परतून झाली की आपल्याला थोडीशी वाफवून घ्यायची आहे, तर त्यासाठी इथे मी झाकण लावून घेते आणि थोडा वेळ आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर इथे मी 6 ते 7 मिनटं ही भाजी वाफवून घेणार आहे. त्या झाकण ठेवूयात आणि इथे गॅस मध्यम आचेवरती करूयात. तर इथे पाहू शकता 6 ते 7 मिनटं झाली आणि मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. अप्रतिम अशी भाजी झालेली आहे, मस्त लागते. चपातीबरोबर, गरम गरम चपातीबरोबर तुम्ही अवश्य बनवून बघा. पुऱ्या बनवण्यासाठी पीठ पुन्हा आपण तेलाचा हात लावून छान असं मऊसूत मळून घेऊया. बघू शकता किती छान असं हे कणिक भिजलं गेलेलं आहे, अगदी पटकन असं वळलं जात आहे. तुम्ही या पद्धतीने पुऱ्या नक्कीच बनवून बघा. आता यापैकी आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही अशा छोटे छोटे गोळे घेऊन त्याची एक एक पुरी लाटू शकता किंवा एक मोठ्या आकाराचा उंडा घेऊन त्याची चपाती लाटून घ्यायची आणि किनारीच्या वाटी किंवा ग्लासने त्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर इथे आपली बघू शकता पुरी लाटून तयार झालेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. दुसरीकडे मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण पुरी सोडून घेऊयात. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय करत या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्यात. तर इथे पाहू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर सर्वच पुऱ्या याच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्या पुऱ्यासुद्धा तळून झालेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आता त्याच कढईमध्ये आपण पापड न तळता बाजारात मिळतात तशा इथे नळ्या मी तळून घेणार आहे. बाजारात अगदी सहज आपल्याला ह्या उपलब्ध होतात. तर अशाच प्रकारे सर्व आजचा व्हेज थाळीचा स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. लगेचच आपण ताट वाढून घेऊयात. ताटामध्ये सर्वप्रथम आपण इथे कढई पनीरची भाजी ठेवून घेणार आहोत. सोबत आपल्याला इथे चमचमीत अशी बटाट्याची भाजी ठेवून घ्यायची. गोडामध्ये बनवलेली आपल्याला इथे custerd shevai kheer ठेवून घ्यायची. इथे दुसरीकडे आपल्याला व्हेज पुलावची डिश ठेवून घ्यायची. सॅलडमध्ये मी इथे काकडीचे काप ठेवलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही सॅलड ठेवू शकता. कुरकुरीत असे आपल्याला इथे मध्यभागी फ्राईम्स ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला भाजीसोबत खायला टम्म फुगलेले इथे मसाला पुऱ्या ठेवून घ्यायच्यात. तर बघितलं 1.5 तासामध्ये इथे आपली स्पेशल व्हेज थाळी तयार झालेली आहे. अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी तुम्ही अशी व्हेज थाळी नक्कीच बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.